वळूयात पुढच्या बातमीकडे. ऊर्जा निर्मितीच्या धोरणामुळे सोयाबीन उत्पादकांना फटका बसणार आहे. सोयाबीन उत्पादकांवर मागील पंचवीस वर्षात पहिल्यांदाच ही वाईट वेळ आली आहे. कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी सरकारला घरचा आहेर दिलाय. मागील पंचवीस वर्षात सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांवर पहिल्यांदाच वाईट वेळ आली आहे. केंद्र सरकारने यावर्षीपासून मका आणि तांदळापासून इथेनॉल निर्मितीला परवानगी दिली असल्यामुळे वीस लाख मेट्रिक टन मका तांदळाची पेंड बाजारात आलेली आहे. अगोदरच बाजारामध्ये नव्वद लाख मेट्रिक टन सोयाबीनची पेंड आहे. ही पेंड पडून राहण्याची भीती असून शेतकऱ्याला चांगला भाव मिळवून द्यायचा असेल तर सोयाबीनची पेंड निर्यात करण्याचा निर्णय केंद्र सरकारला घ्यावा लागणार आहे.
सोयाबीनला का यावर्षी दुर्दशा दराला आली, त्याचं सगळ्यात मोठं कारण आहे की बाजारामध्ये आतापर्यंत फक्त ऊसापासून इथेनॉल तयार होतं होत होतं, परंतु आता जमिनीतलं इथेनॉल डिझेल पेट्रोल वापरणं हे मानव जातीसाठी संकटाचं ठरणार आहे. एक लिटर पेट्रोल जमिनीतलं काढून जाळलं तर तीन किलो कार्बन तयार होतं. म्हणून यावर्षीपासून केंद्र सरकारने मक्यापासून आणि तांदळापासून इथेनॉलला परवानगी दिली.
सोयाबीन खरेदीची सरकारची मुदत संपल्याने सोयाबीन शेतकरी आधीच अडचणीत आहे. शेतकऱ्यांकडे राहिलेल्या सोयाबीनचं करायचं काय हा यक्ष प्रश्न सोयाबीन उत्पादकांना भेडसावतोय. याबाबत सोयाबीनच्या खरेदीची मुदत वाढवावी यासाठी आपण केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवला असल्याची माहिती पणन मंत्री जयकुमार रावल यांनी दिली आहे. राज्यात यावर्षी सोयाबीनचं उत्पादन साठ ते पासष्ट लाख मेट्रिक टन आलंय. सरकार त्यातील तेरा लाख मेट्रिक टन सोयाबीन खरेदी करणार आहे. आतापर्यंत सरकारने केवळ सात ते आठ लाख मेट्रिक टन सोयाबीन खरेदी केलंय. राहिलेलं सोयाबीन आम्ही कुठं फेकायचं असा सवाल रविकांत तुपकर यांनी केलाय.
पाचशे बासष्ट केंद्रावर ही खरेदी होत होती. पाच पाच लाख अकरा हजार सहाशे सदुसष्ट शेतकऱ्यांना या योजनेच्या माध्यमातून त्यांच्याकडनं जवळपास सव्वा सव्वा पाच लाख शेतकऱ्यांकडनं सोयाबीन खरेदी आतापर्यंत झाली. अकरा लाख एकवीस हजार तीनशे पंच्याऐंशी टन आतापर्यंतची खरेदी झाली आणि सगळे गोडाऊन भरलेले आहेत. त्याचबरोबर आम्ही मागणी केलेली आहे की खरेदी अजून वाढवावी. त्याचबरोबर याच्यानंतर आता तूरचं सीझन झालं आहे, तूरचे शेतकरी सुद्धा आमची खरेदीचं प्लॅनिंग करा हे करतात आहे. ते तूर संपत नाही तितक्यात चना येणार आहे. म्हणून साऱ्या शेतकऱ्यांना आणि सगळे वेगवेगळे पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना आपण न्याय देण्याचा प्रयत्न करतोय. सी सी आयनी कॉटनची खरेदी हे पुन्हा कापसाची खरेदी वेगाने सुरू केली आणि ते लोकांनी जवळपास दहा हजार कोटीचा कापूस महाराष्ट्रामध्ये विकत घेतलाय. अजून कापूसची प्रक्रिया वेगाने मुख्यमंत्र्यांच्या सूचनेनुसार त्यांचं चालणार आहे.
ही योजना शेतकऱ्यांसाठी आहे की व्यापाऱ्यांसाठी आपण पाहतोय. राज्यात सोयाबीनचे उत्पादन साठ ते पासष्ट लाख मेट्रिक टन इतकं आहे. सरकारने आतापर्यंत केवळ अकरा लाख मेट्रिक टन सोयाबीन खरेदी केलाय. आता खरेदी केंद्र बंद केल्यामुळे सोयाबीन शेतकऱ्यांनी काय करायचं? सोयाबीन खरेदी करणाऱ्या संस्थांनी प्रचंड मोठा घोळ घातलाय. आवाका नसलेल्या संस्थांच्या खरेदीच्या निविदा मंजूर करण्यात आल्यात. निविदा मंजूर करण्यात घोटाळा झाल्याचा आरोप आता करण्यात येतोय. राज्यात सोयाबीनचं उत्पादन साठ ते पासष्ट लाख मेट्रिक टन इतकं आहे. राज्यात सोयाबीनचं उत्पादन अधिक आल्याने त्याची योग्य रीतीने खरेदी करून व त्याला पर्यायी उपाययोजना नेमून सोयाबीन शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम सरकारने तत्परतेने करण्याची आवश्यकता आहे. मात्र राज्य आणि केंद्र सरकारकडून त्याबाबत अद्याप कोणताही ठोस निर्णय जाहीर न झाल्याने सोयाबीन उत्पादक सध्या हवालदिल झालाय. ब्युरो रिपोर्ट, जय महाराष्ट्र न्यूज.